नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण उडदाच्या डाळीचे झटपट वडे बनवणार आहोत. त्यासाठी उडदाची डाळ घेतलेली 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर मिक्सरमधून एकदम बारीक फाईन वाटून घ्यायची, थोडं थोडं पाणी टाकून. आता इथे छान अशी फाईन वाटून झालेली आहे. आता वाटल्यानंतर पीठ 7 ते 8 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं. पूर्ण पीठ आपलं हलकं व्हायला पाहिजे. इथे पीठ पूर्ण हलकं झालेलं आहे. आता एक साईडला आपण पाणी गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये हिंग आणि मीठ असं पाणी उकळून थंड करायला ठेवूया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, मिरची आणि अद्रक टाकून परत फेटून घ्यायचं. आता मी इथे चमच्याच्या साहाय्याने सर्व वडे तयार करून घेतले. एकदम परफेक्ट वडे तयार होतात इथे, तुम्ही इथे बघू शकता. आणि दोन्ही बाजूने छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे वडे तयार होतात आणि झटपट होतात. असे वडे नक्कीच करून बघा आणि एकदम सॉफ्ट बघू शकता इथे व्हिडिओमध्ये तुम्ही. आता हे वडे आपण हिंगाच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि पाणी त्यातलं पिळून घ्यायचं आणि वरून आपण दही, गोडाचं दही आणि चटणी टाकून सर्व करायचं. व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Thank you.